श्री स्वामी समर्थ. दैनंदिन जीवनात चांगली झोप घेणे हे माणसाच्या निरोगी आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे असते. अनेकदा वडीलधारी व्यक्ती झोपताना दक्षिण दिशेकडे पाय करून झोपू नये असे म्हणतात, पण यामागचे नेमके कारण काय आहे तेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. वास्तुशास्त्रानुसार घरात कोणत्या दिशेला काय असावेत याबाबत सविस्तरपणे सांगण्यात आले आहे. तसेच झोपण्यासाठी योग्य दिशा कोणती याबाबत देखील वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे. झोपताना चुकीच्या दिशेने पाय करून झोपल्यास शरीरावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तेव्हा दक्षिण दिशेला पाय ठेवून का झोपू नये हे आता आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेऊया. बघा, मनुष्य आपल्या दैनंदिन जीवनात अनेक गोष्टी करत असतो, ज्यांचा काहींना विविध प्रकारे त्रास सुद्धा सहन करावा लागतो. असं नसतं की एखादी व्यक्ती या गोष्टी जाणून बुजून करते, परंतु माहितीच्या अभावामुळे काही चुकीच्या गोष्टी आपल्याकडून केल्या जातात, ज्यांचा जीवनावर वाईट परिणाम होतो आणि त्याचमुळे अनेक समस्या निर्माण होतात. यापैकी एक म्हणजे चुकीच्या दिशेला पाय करून झोपणे. वास्तुशास्त्रात व्यक्तीने कोणत्या दिशेला झोपावे यासाठी दिशा ही निश्चित केलेली आहे. एखाद्या व्यक्तीने कोणत्या दिशेला डोके आणि पाय करून झोपावे याबद्दल आपल्या वास्तुशास्त्रात सविस्तरपणे सांगण्यात आले आहे. एखादी व्यक्ती चुकीच्या दिशेला पाय करून झोपली तर तिच्या शरीरातील सर्व ऊर्जा निघून जाते, कारण चुकीच्या दिशेने पाय ठेवून झोपल्याने शरीरावर नकारात्मक परिणाम होतो असे म्हटले जाते. या दिशेला पाय करून झोपू नये असे आपले वास्तुशास्त्र सांगते. तर दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये. दक्षिण दिशा ही यमदूत, यम आणि नकारात्मक ऊर्जेची दिशा मानली जाते, त्यामुळे या दिशेला पाय करून झोपू नये. पूर्व दिशेलाही पाय करून झोपू नये. वास्तुशास्त्रानुसार व्यक्तीने सूर्योदयाच्या दिशेला पाय करून झोपू नये, म्हणजे पश्चिम दिशेला डोके ठेवून झोपू नये, त्याचाही शरीरावर नकारात्मक परिणाम होतो. चुकीच्या दिशेला पाय करून झोपल्यास काय होते? वास्तुशास्त्रात सांगितले आहे की जर व्यक्ती पूर्व किंवा दक्षिण दिशेला पाय करून झोपली तर मनात नकारात्मक विचार आणि भीतीदायक स्वप्ने पडतात. याशिवाय व्यक्ती निराशा आणि भीतीचे बळी ठरते. कोणत्या दिशेला पाय करून झोपावे? वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला पाय करून झोपल्याने सुख, समृद्धी, शांती, संपत्ती आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. याशिवाय पूर्व दिशेला डोके करून झोपल्याने ज्ञान मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.